माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आणि याकरता या निवडणुकीमध्ये आघाडी म्हणून सुद्धा आपण चांगलं काम करा असं सुद्धा आवाहन मी करतो. मला खात्री आहे, मुख्यमंत्री होणार, महाविकास आघाडीचा काँग्रेसचा मुख्यमंत्री होईल याची खात्री मला आहे. त्याकरता आपण सगळ्यांनी काम करा असं आवाहन करतो.
यांचं असं म्हणणं आहे की महाविकास आघाडीमध्ये लहान भाऊ, मोठा भाऊ वगैरे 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 हे कोणी नाही. काँग्रेस पक्षाला लोकसभेत 3 एक जागा जास्त मिळालेल्या आहेत, पण त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे त्यांच्या जागा वाढण्यात शिवसेनेचं योगदान किती आहे हे त्यांनी अभ्यास केला पाहिजे. कोणाला अशी खुमखुमी असेल, लहान भाऊ, मोठा भाऊ, मधला भाऊ, धाकटा भाऊ, तर मग महाराष्ट्रामध्ये काय चित्र आहे हे भविष्यात कळेल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.